नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट ATTACK या उपक्रमामध्ये. मला सांगा, राजकारणामध्ये जर कोणतं श्रेय घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं याविषयी जर आपल्या महाराष्ट्रातील राजकीय पक्षाचा विचार केला ना तर कोणता पक्ष तुमच्या डोळ्यासमोर येतो, यासाठी मी तुम्हाला तीन ते चार सेकंद देतो. प्रेक्षकांना विचार करा. बरोबर, तुम्हाला जो विचार आला असेल तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा. मी हे जे बोलतोय ते नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राच्यासाठी सीमित बोलत नाही, मी एकंदरीतच ठाणे लोकसभा क्षेत्राच्या बाबतीमध्ये हे बोलत आहे. कारण की विषय असाच आहे, जे ठाणे लोकसभेचे माजी खासदार होते डॉक्टर संजीवजी नाईक यांनी, जे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि सत्ताधारी पक्षाचे असताना त्यांनी विविध प्रकारे लेटरबाजी केली किंवा पाठपुरावा केला. कोणाला तर पीएमओ डिपार्टमेंटला, रेल्वे प्रशासनाला, युनियन केंद्राच्या रेल्वे डिपार्टमेंटला. त्यासाठी तर दिघा रेल्वे स्टेशन जे आहे त्याचं लोकार्पण व्हावं यासाठी. दिघा रेल्वे स्टेशन बनून रेडी आहे, सर्वांना माहिती आहे. याच्याविषयी खूप वेळा गणेशजी नाईक आणि इतर लोकांनी सुद्धा, राजन विचारे असेल आताचे विद्यमान खासदार, या सर्वांनी खूप वेळा व्हिजिटही केली. सातत्याने गेली म्हणजे कोविड नंतर सातत्याने आपण ऐकतोय की दिघा रेल्वे स्टेशनचं लोकार्पण होणार, लोकार्पण होणार, परंतु काही ना काही तांत्रिक अडचणींमुळे ते लोकार्पण सातत्याने पुढे ढकललं जाते. तर येणाऱ्या बारा तारखेला आता मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जे आहे आणि अजून काही प्रकल्प आहेत नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र, माफ करा, नवी मुंबई उपनगर, मुंबई उपनगरामधील आणि मुंबईमधील, याचं लोकार्पण आपल्या विद्यमान जे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते होणार आहे. आणि त्याच दिवशी या दिघा रेल्वे स्टेशनचं सुद्धा लोकार्पण व्हावं यासाठी डॉक्टर संजीवजी नाईक यांनी पाठपुरावा केलेला आहे, लेटरबाजी केलेली आहे संबंधित दोन्ही डिपार्टमेंटकडे, म्हणजे पीएमओ कार्यालय म्हणजे पंतप्रधान कार्यालय आणि रेल्वे मंत्रालयाकडे. मात्र ह्याच्यामध्ये म्हणजे विचार करा की संजीव नाईकांनी हे सर्व पाठपुरावा केलेला आहे, सातत्याने पाठपुरावा करत आहे. त्यांची मागणी आहे की हे लवकरात लवकर दिघा रेल्वे स्टेशन आहे ते लोकार्पित व्हावं, लोकांच्या सेवेमध्ये यावं. आणि बिटवीन the time जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे काही पदाधिकारी आहेत स्थानिक किंवा त्यांचे सोकॉल्ड नेते आहेत, ते आज शनिवार आठ जानेवारी रोजी दिघा रेल्वे स्थानकाच्या ठिकाणी जाणार आहेत आणि स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे की ते दिघा रेल्वे स्टेशन जे आहे ते लवकरात लवकर त्याचं लोकार्पण व्हावं म्हणून.
तर मला हे उमगत नाही गोष्ट की एका बाजूला सत्ताधारी पक्षाचे माजी खासदार लोकप्रतिनिधी हे पाठपुरावा करत आहे, पत्रव्यवहार करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुमचं महाराष्ट्रात ऐकलं जात नाही अशा पक्षाचं, अशा पक्षाचे नेते मंडळी स्थानिक असू दे किंवा राज्य स्तरावरचे असू दे किंवा राष्ट्रीय स्तरावरचे काही सकाळी उठून जे नऊ वाजता पत्रकार परिषद बोलवतात इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला बोलून, तर असे काही राष्ट्रीय स्तरावरचे संबंधित पक्षाचे नेते हे सदर रेल्वे स्टेशन म्हणजे दिघा रेल्वे स्टेशनचं लोकार्पण व्हावं लवकर लवकर यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवतात आहे, मागणी करणार आहे, मीडिया अलर्टसाठी ते प्रयत्न करणार आहे. मला हे समजत नाही की जे एका बाजूला जेव्हा सत्ताधारी पक्ष प्रयत्न करत असतो, त्याचे लोकप्रतिनिधी त्याचे पदाधिकारी प्रयत्न करत असतात, तर त्यांचं ऐकलं जाईल का तुमच्या या अशा प्रकारच्या गांधीगिरीला ऐकलं जाईल? हे महत्वाची गोष्ट. गांधीगिरी यासाठी बोलतो कारण की हा तोच पक्ष आहे जो कधी पण प्रत्येक वेळा तोडफोडची भाषा करायचा, हे झालं नाही तर आम्ही असं करू तसं करू सर्व बोलायचं, आणि आज एकदम शांतमध्ये शांताराममध्ये एकदम हा पक्ष स्वाक्षरी मोहीम गांधीगिरी पद्धतीने म्हणजे अहिंसात्मक पद्धतीने आंदोलन करून ते प्रश्न सुटेल जनतेचा यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु तुमच्या खासदार जे विद्यमान खासदार आहेत त्या पक्षामध्येच राहिले, म्हणजे जे राजन विचारे जे खासदार आहेत ते मुळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या अशा महायुतीमधून निवडून आले होते एकत्रितमध्ये, आणि ते आता सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जो पक्ष आहे त्या गटामध्ये, ठाकरे गटामध्ये राहिले शिवसेनेच्या, ते एकनाथ शिंदे गटाबरोबर आलेले नाही. तर त्यांनी किती पत्रव्यवहार केला किंवा पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांचं किती ऐकण्यात आलं? विद्यमान खासदार असताना तुमचं ऐकलं जात नाहीये आणि तुम्ही असं आता विचार करत आहात की तुमच्या लोकसभे लोकसभा होती, लोकसभेमध्ये एवढे अधिवेशन झाली, म्हणजे कोविड नंतर चार अधिवेशन झाली, त्या एकाही अधिवेशन चार ते पाच जास्त अधिवेशन झाली, एकाही अधिवेशनामध्ये तुम्ही दिघा रेल्वे स्टेशनचा प्रश्न उचललेला नाही. फक्त तुम्ही व्हिजिट करायचे, हवाबाजी करायची आणि सांगायचे की आता हे लोकार्पण होईल म्हणून किंवा आम्ही प्रयत्न करतोय. अहो तुम्ही विद्यमान खासदार आहात ना, मग तुमचं काय ऐकलं जात नाही? आणि आता जर माजी खासदार जे सत्ताधाराची सत्ताधारी पक्षाचे आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते पत्रव्यवहार करून ते प्रयत्न करत आहेत आणि कदाचित त्यांच्या या प्रयत्नामुळे येणाऱ्या बारा तारखेला दिघा रेल्वे स्टेशनचं लोकार्पण होईल. मग तुम्ही हे जर सर्व उपद्व्याप करत आहात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे पदाधिकारी आहेत, जे विद्यमान खासदार आहेत, तो कायसाठी करत आहात? फक्त श्रेय मिळवण्यासाठी का? त्याच्यामुळे मी सर्वात अगोदर ही बातमी बनवण्याच्या सर्वात अगोदरच मी हा प्रश्न विचारला की श्रेय घेणारा, क्रेडिट घेण्यासाठी धडपडणारा कोणता राजकीय पक्ष आहे महाराष्ट्रात? तर तुमच्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहिलं ते चित्र बरोबर होतं. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जो पक्ष आहे तो अशा पद्धतीने दुसऱ्याने केलेल्या गोष्टी, दुसऱ्याने दुसऱ्याने त्या पूर्णत्वास आणलेल्या गोष्टीचा कसं क्रेडिट आम्हाला मिळेल त्यासाठी धडपड करत आहे. हेच या दिघा रेल्वे स्टेशनच्या लोकार्पणाच्या बाबतीतल्या श्रेयवादाबद्दल जे काय दिसून येत आहे आणि जे काय निदर्शन ते यावरून तरी स्पष्ट होत आहे. धन्यवाद.